नमस्कार शेतकरी मित्रांनो, ग्रेट शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बेदाणा बाजारभाव बघणार आहोत. आज 11 जानेवारी 2023 रोजीचे बेदाणा बाजारभाव. तत्पूर्वी आपण ग्रेट शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. बरेच शेतकरी मित्र आहेत, व्हिडिओ पाहतात परंतु चॅनल सबस्क्राईब करत नाहीत. असं करू नका, चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे तासगाव. या ठिकाणी 1868 क्विंटल आवक आलेली जात आहे. हिरवा बेदाणा 9 जानेवारी 2023 रोजीचे अपडेट बाजारभाव आहेत. अजून अपडेट आले नाहीत, अपडेट येताच मी अपडेट बाजारभावचा व्हिडिओ बनवेल. तासगाव या ठिकाणी 1868 क्विंटल आवक आलेली जात आहे. हिरवा बेदाणा किमान दर आहे 1300 रुपये, कमाल दर आहे 21,000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 17,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे तासगाव. या ठिकाणी 478 क्विंटल आवक आलेली जात आहे. काळा बेदाणा किमान दर आहे 2500, कमाल दर आहे 6500, सर्वसाधारण दर आहे 4500. पुढील बाजार समिती आहे तासगाव. या ठिकाणी 468 क्विंटल आवक आलेली जात आहे. पिवळा बेदाणा किमान दर आहे 11,000 रुपये, कमाल दर आहे 17,500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 14,200 रुपये. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी ग्रेट शेतकरी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. धन्यवाद.